हे आमचं चौथं वर्ष आहे सदाबहार फाउंडेशनचं, की समाजामध्ये जे निस्वार्थपणे कार्य करतात, भले आज ते नेते झाले असतील पण आधी ते कार्यकर्ते होते आणि त्याच्यानंतर ते नेते झाले. आजची परिस्थिती अशी आहे की कार्यकर्ता न होता लोक नेता होतात आणि ते समाजासाठी फार घातक आहे. त्यामुळे जे खरे कार्यकर्ते आहेत त्यांचा यथोचित सन्मान करणे आणि समाजाला एक संदेश देणे की हे लोक आहेत म्हणून आपण आहोत आणि त्यासाठी अशा लोकांचा सत्कार नियमितपणे करणे. तर हे चौथं वर्ष आहे. यापूर्वी आम्ही सूर्यकांत वाणी, राज गोडबोले, सुशीलाताई रातोळे, एल के कुलकर्णी, नंदू कुलकर्णी यांना हे पुरस्कार दिलेले आहेत. ते विविध कारणासाठी एका वर्षी आम्ही आणीबाणीविरुद्ध लढा करणाऱ्यांना पुरस्कार दिले. आजच्या कार्यक्रमामध्ये जे पुरस्कार दिलेले आहेत ते साधारणतः समाजवादी, साम्यवादी, आंबेडकरवादी ह्या विचारांचा पुरस्कार करणाऱ्यांचाच आपण या ठिकाणी सत्कार ह्या वर्षी केलेला आहे. तर समाजामध्ये मग ते कोणत्याही विचाराचे असो, पण कार्यकर्ते जर असतील आणि प्रामाणिकपणे जर ते कार्य करत असतील तर त्यांचा सत्कार करणे हे आमचं उद्दिष्ट आहे.
सर, आपलं मराठवाड्यामध्ये खूप मोठं व्यक्तिमत्व आहे. काही जणाला आज गौरव पुरस्कार मिळालेला आहे सर. काय म्हणतात सर आपण? काय नवीन पिढीला काय सांगताल सर?
नाही, सदाबहार फाउंडेशनच्या वतीनं हा जो कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे, ही एक खरोखर फार चांगल्या अशा प्रकारचा हा कार्यक्रम राहिलेला आहे. कारण यामुळं जे व्यक्तिमत्व या ठिकाणी आपल्या समाजामध्ये समाज सुधारणेसाठी आमूलाग्र बदल घडवण्यासाठी काम करणारी मंडळी आहेत, तर त्यांना उत्तेजन देणंही फार महत्त्वाचं आहे आणि ते सदाबहार फाउंडेशननं केलेलं आहे. आणि त्याच्या यामुळे जे इथे श्रोते जमा झाले होते, विचारवंत लोक या ठिकाणी होते, तर या सर्वांना आपल्या समाजासाठी काम करण्याची त्याच्यासाठी काही एक मोठी प्रेरणा या कार्यक्रमातून मिळालेली आहे असं मी म्हणेन. आणि हे जे फाउंडेशनचं कार्य आहे ते म्हणजे वरचेवर वाढत जाईल आणि त्याच्यामुळे एक नवे विचार आणि समाजामध्ये काही प्रगती होण्याच्या दृष्टीनं, समाज पुढे जाण्याच्या दृष्टीनं, समाजातल्या ज्या काही अन वाईट गोष्टी आहेत त्या कमी होण्याच्या दृष्टीनं फार मोठं काम सदाबहार फाउंडेशन करू शकेल असं मला वाटतं.